जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
राजसाहेब ठाकरे नुसतं नाव ऐकलं डोळ्यासमोर उभा राहतो एक करारी नेता, धारदार वक्ता, जनता काय ऐकायला उत्सुक आहे हे अचूक ओळखणारा माणूस. मग सभा असो की मुलाखत, राज ठाकरे बोलायला लागले की टाळ्यांचा आवाज काय थांबत नाही. लोक त्यांच्या सभांना गर्दी करतात, मोठ्या स्क्रीनवर बघतात, व्हिडिओ रिवाइंड करून ऐकतात, कारण ते जनतेच्या मनातलं बोलतात, तेही सरळ आणि रोखठोक. पण तुम्हाला माहिती आहे का की राज ठाकरेंनी आपलं पहिलं भाषण कुठे केलं होतं? जेव्हा एका मोर्चामधील राजसाहेबांचं भाषण एका दुकानदाराने त्यांच्या टेलिफोनवरून बाळासाहेबांना ऐकवलं होतं. काय होता तो प्रसंग आणि बाळासाहेबांनी राज यांना भाषणाबाबत काय सल्ला दिला होता, हे सर्वच बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Rapchikkk व्हिडिओमध्ये. आपल्याला हे ऐकून धक्का बसेल, खुद्द राज ठाकरे यांना देखील भाषण करायची भीती वाटायची. राज ठाकरे आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगतात की एक काळ असा होता की भाषण करणे सोडा, व्यासपीठावर उभं जरी राहिले ना तरी हातपायला थरकाप उडायचा. कॉलेजच्या दिवसामध्ये ते विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय झाले होते. त्यांची चाल, बोलणं, देहबोली सगळंच आकर्षक होतं. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये त्यांच्या नावाची क्रेज होती, पण त्यांना भाषण करायला लावणं म्हणजे लांबचंच अंतर. राज ठाकरेंनी सभा गाजवायला सुरुवात केली त्याला एक घटना कारणीभूत ठरली. गोष्ट आहे 90च्या दशकातील. पाकिस्तानची क्रिकेट टीम भारत दौऱ्यावर होती. त्यांची मुंबई येथे देखील एक सामना होणार होता. बाळासाहेबांनी छत्रपती शिवाजी पार्क येथे झालेल्या एका सभेत भूमिका घेतली, ज्या पाकिस्तानबरोबर आपले जवान सीमेवर लढत आहेत त्यांच्या खेळाडूंसोबत आम्ही क्रिकेट मॅच होऊ देणार नाही. बाळासाहेबांचा शब्द म्हणजे महाराष्ट्रासाठी अंतिम वाक्य. सरकार हा सामना व्हावा म्हणून हट्टाला पेटलं होते, पण शिवसैनिकांनी थेट वानखेडेची खेळपट्टीच उखडून टाकली. सामना रद्द झाला. BCCI सुद्धा थोडं घाबरलं होतं. हे म्हणजे एक राजकीय विजयच होता आणि या विजयाचं सेलिब्रेशन करण्यासाठी एक भव्य सभा ठेवण्यात आली. कुठं? तर छत्रपती शिवाजी पार्कवर. आणि या सभेचं आयोजन केलं खुद्द राज ठाकरे यांनी. सभेसाठी मैदानात प्रचंड गर्दी उसळली. दसऱ्यात जसे रावण दहन केलं जातं त्याचप्रमाणे पाकिस्तानचा एक भला मोठा पुतळा बनवून त्याचं दहन करण्यात आलं. सगळ्यांचे कान बाळासाहेब काय बोलणार याच्याकडे लागले होते. व्यासपीठावर राज ठाकरे बाळासाहेबांच्या खुर्ची शेजारी बसले होते. ते राज यांच्या कानात म्हणाले, तू बोलतेस ना आज? राज ठाकरेंनी यापूर्वी कधीच सभेला संबोधित केलं नव्हता. त्यांना धक्काच बसला. समोर अख्खं मैदान भरलं होतं. आपण काय बोलू शकेन याचा काहीच आत्मविश्वास त्यांना नव्हता. तरी ते बाळासाहेबांना म्हणाले, काका माझी वंकस करू नकोस, नाही तर मी इथून निघून जाईल. पण बाळासाहेब कोणाला माघार घेऊ देतील का? त्यांनी तडक सांगितलं, सभा तू बोललीस, भाषण तुलाच करावं लागणार. आता काय, हातात माईक, समोर गर्दी आणि मागे बाळासाहेब. धाडस गोळा करून राज ठाकरे पहिल्यांदाच भाषणासाठी उभे राहिले.
3-4 मिनिटं बोलले असतील आणि त्यांना तेव्हा ते काय बोलले होते तेही आठवत नाही. पण त्याच दिवशी त्यांनी स्टेजची भीती मागं टाकली. पुढच्या वाटचालीस तो एक टर्निंग पॉईंट ठरला. त्यानंतर काहीच दिवसातली गोष्ट, विधानसभेत पावसाळी अधिवेशन सुरू होतं. त्यात महाविद्यालयातील फी वाढी विरोधात मागण्या मांडण्यासाठी राज ठाकरे यांनी भव्य विद्यार्थी मोर्चा काढला होता. काळा घोडा या ठिकाणी मोर्चाची सांगता होणार होती. हाच तो मौका होता जेव्हा राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा माईक हातात घेतलं. पण यावेळी भाषणात भीती नव्हती, तर कॉन्फिडन्स होता. भाषण दमदार झालं. त्यात एवढा त्वेष आणि रोखटोकपणा होता ज्यामुळे पहिल्यांदा राज ठाकरे हे नाव चर्चेत आलं. त्यानंतर लोक म्हणायला लागले की हा बाळासाहेबांसारखा बोलतो. राज ठाकरे भाषण संपवून व्यासपीठावरून खाली उतरले आणि त्यांना कोणीतरी सांगितलं की मा आल्यात. मा म्हणजे बाळासाहेबांच्या पत्नी मीनाताई ठाकरे, ज्या राज यांच्या काकू होत्या. त्या कौतुकाने राज यांना ऐकायला आल्या होत्या. मोर्चामधील गर्दी पांगली. मागे मोटारीत बसलेल्या मीनाताई राज यांना दिसल्या. त्या म्हणाल्या, गाडीत बस, काका वाट बघतोय. आणि ते दोघे मातोश्रीवर आले. दुपारची वेळ होती. बाळासाहेब त्यांची वाटच बघत होते. राज ठाकरे यांना माहितीच नव्हतं की बाळासाहेबांनी त्यांचं संपूर्ण भाषण ऐकलं होतं. त्या काळी मोबाईल फोन नव्हते. त्या मोर्चावेळी एका दुकानदाराने शिवसेना प्रमुखांना फोन लावून दिला होता. राज ठाकरे आपलं पहिलं भाषण करत होते आणि बाळासाहेब ते फोनवरून लक्षपूर्वक ऐकत होते. त्यामुळे त्यांना सर्व ठाऊक होतं. राज ठाकरे जेव्हा मातोश्रीवर पोहोचले तेव्हा बाळासाहेबांनी त्यांना जवळ घेतलं आणि म्हणाले, आज मी तुला दोन गोष्टी सांगणार आहे ज्या मला माझ्या वडिलांनी सांगितल्या. ते म्हणाले, ज्या मैदानात जाशील त्या मैदानाची भाषा बोल. कुंपणावर बसलेल्या साध्या माणसाला देखील समजलं पाहिजे इतकं सोपं भाषेत बोल. आणि दुसरं म्हणजे लोक शहाणे व्हावीत यासाठी बोल. आपण किती शहाणे आहोत हे दाखवण्यासाठी बोलू नकोस. हे दोन मंत्र राज ठाकरे यांच्या वक्तृत्वाचं आधारस्तंभ ठरले. आजही त्यांच्या भाषणात ही शैली दिसून येते. थेट, स्पष्ट, सरळ आणि लोकांच्या मनातलं बोलणं. तर मित्रांनो, एक सभा, 3 मिनिटाचं भाषण आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद एवढ्यातून जन्म झाला एका निडर वक्त्याचा. ही गोष्ट आहे त्या राज ठाकरे यांची. त्यांनी न बोलता सुरुवात केली आणि आज लाखो लोकांना बोलायला शिकवतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Rapchikkला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.